सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी येथील प्रसिद्ध सर्जन डॉक्टर अमूल पावसकर यांच्या अनुभूती या कविता संग्रहाचं प्रकाशन शनिवारी सायंकाळी कुडाळ येथील मराठा समाज सभागृहात मान्यवरांच्या हस्ते झालं. डॉक्टर पावसकर यांचा हा चौथा कविता संग्रह असून यात वेगवेगळ्या दर्जेदार अशा एकूण 200 कविता आहेत. या प्रकाशन सोहळ्याला नामवंत कवी अजय कांडर, प्रमुख पाहुणे Aniruddha Yashwant Phadke, doctor Gururaj Kulkarni, doctor Harshada Deodhar, doctor Praful Amberkar, Praful Walawalkar, doctor Amol Pawaskar, doctor Kadambari Pawaskar, doctor Milind Kulkarni व्यासपीठावर उपस्थित होते. अजय कांडर आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या प्रकाशन सोहळ्याला सुरुवात झाली. सर्व मान्यवरांच्या हस्ते अनुभूतीचं प्रकाशन झालं. त्यावर doctor Muktanand Gavandalkar, doctor Sanjay Sawant, doctor Rajesh Navangul, doctor Praful Amberkar, Praful Walawalkar, doctor Gururaj Kulkarni, doctor Harshada Deodhar, doctor Milind Kulkarni अशा विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. डॉक्टर अमूल पावसकर यांनी लिहिलेल्या कविता या वेगवेगळ्या प्रकारच्या असून भाषा अत्यंत सोपी आणि साधी आहे. या कविता म्हणजे समाज मनाचा आरसा असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं.
आपल्या अतिशय व्यस्त आणि तणावपूर्ण जीवनामध्ये सुद्धा आपलं संवेदनशील मन जपत आपल्याला जाणवणारे राजकीय, सामाजिक परिस्थिती, जीवनाविषयी, नातेसंबंधाविषयी अनेक प्रश्न तरलपणे आपल्या कवितेतून डॉक्टर अमूल पावसकर यांनी मांडलेले आहेत. कविता संग्रह वाचताना त्यांचं सामाजिक भान आपल्याला जाणवतं. त्यांच्या मनातली खतखत, तळमळ ते आपल्या कवितेमधून व्यक्त करतात. अर्थात व्यक्त करणं किंवा व्यक्त होणं ही साधी सोपी गोष्ट नाही आहे, कारण असं म्हटलेलंच आहे की शब्द सहजच काही स्फुरत नाहीत. ते पहिल्यांदा काव्य असेल किंवा कुठलेही शब्द असेल ते आधी त्या लिखाण करणाऱ्याशी बंड पुकारतात. बंड पुकारते काव्य कधी भावनांना शब्दात गुंतताना, फडफडतात पापण्या मग तारांबळ मनातली थोपवताना, निशब्द होते विश्वसभोवती स्वतःशीच एकांतात बोलताना, आनंद असो वा अतीव वेदना, गाभाऱ्यात तो भावबंध गुंफताना.
सरांच्या या सगळ्या लिखाणातली वैशिष्ट्य मला तीन जाणवतात. एक म्हणजे त्यांनी म्हणलं की मी कविता कोणासाठी लिहितो, तर भवताल जो आहे सगळा भवताल, त्या भवतालातलं मी जे जे टिपतो आणि त्यातून जी खंत मला वाटते ती खंत पेलणारा जो आहे त्याच्यासाठी मी कविता लिहितो. त्यामुळे अमूल पावसकर सरांच्यासाठी म्हणून एकदा टाळ्या अशासाठी व्हायला पाहिजेत की हे आजूबाजूचा भवताल टिपून त्याच्यातल्या खंत तुम्हाला जर वाटत असेल ना तर त्यांची कविता त्यांच्यासाठी असं अमूल पावसकरांच्याच एका कवितेत म्हणलेलं आहे. मगाशी ज्या शब्दांचा उल्लेख केला की एक झाड दोन पक्षी, ते मुंडकोपनिषदातलं फार सुरेख आहे. द्वा सुपर्णा सविजा सखाया की एकाच झाडाच्या फांदीवरती दोन पक्षी बसलेत, एक त्या फळाचा स्वाद घेतोय आणि एक तटस्थपणे पाहतोय. ही एक आध्यात्मिक संकल्पना आहे की माझ्यामध्येच दोन जण जपलेले आहेत, की एक जण तो जगतो, हमरसून जगतो, रसरसून जगतो, रडतो, हसतो, आणि दुसरा एक जण आहे की जो तटस्थपणे त्याच्याकडे पाहतो. आपल्या स्वतःच्यातल्या या दोन जणांची जाणीव असणारे अमूल पावसकर हे मला वेगळे वाटतात.
हा कविता संग्रह नोंदणीकृत आहे. याला ISBN number आहे. ISBN ही अक्षरं आपल्यापैकी बऱ्याच जणांना सगळ्यांना माहिती असतात, पण नेमकं काय? तर हे इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक नंबर असं त्याचा लॉंग फॉर्म आहे. हा एक 13 आकडी नंबर असतो आणि हा नंबर त्या पुस्तकाला मिळालं की ते इंटरनॅशनली कुठूनही कधीही तुम्ही जर सर्च केलं तर तेच पुस्तक आपोआप आपल्या हाताशी लागतं. आत्तापर्यंतची जी 3 कविता संग्रह होती ती अमोलने स्वतः प्रकाशित केलेली होती, पण त्याला ISBN number त्याने घेतलेला नव्हता. तो काय घेतलाच पाहिजे असं बंधनकारक नाही आहे, पण आपलं एखादं पुस्तक अशा पद्धतीने पुस्तकाच्या डिरेक्टरीमध्ये नोंदणीकृत होणं ही निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे.
कवींवरती अब्रू नुकसानीचे किंवा अश्लीलतेचे खटले भरले जातात. मर्ढेकरांवर भरला गेला होता. सो कवितांचा समाजावरचा प्रभाव तो आपण नाकारण्यासारखा नाही आहे. आज तुम्ही बघितलं की 2000 वर्षापूर्वीचं काय राहिलंय? होमरचं काव्य आहे, कालिदास आहे. त्यावेळेला लिहिलेली पुस्तकं फारशी नाहीत, पण तुकारामाची गाथा आहे, ज्ञानेश्वरी आहे. तर चिरकालपर्यंत राहायची शक्यता फक्त कवितेत आहे आणि त्याच्यामुळे कवितेचं आपल्याला महत्त्व नाकारता येत नाही. प्रत्येक कविता एका कोड्यासारखी असते. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल तर एकेका कवितेचा काहीतरी वेगळाच पैलू वेगवेगळ्या वक्त्यांना भावला आहे. तसं जर आपण विद्यार्थ्यांना कविता वाचायला आणि त्याचा आस्वाद घ्यायला शिकवलं तर त्याच्यामधले त्यांचे ॲनालिटिकल स्किल्स म्हणतो, म्हणजे एखादा प्रॉब्लेम सोडवायची शक्यता, कपॅसिटी ही सुद्धा वाढते.
डॉ. अमूल पावसकर यांचा हा कविता संग्रह हा सामाजिक भावनेतून राजकीय भाष्यसुद्धा करतो, प्रेमापासून निसर्गापर्यंत बोलतो, मानवी नाती टिकवू पाहतो, असं मत नामवंत कवी अजय कांडर यांनी व्यक्त केलं.
डॉक्टर अमूल पावसकर हे कोकणातील महत्त्वाचे सर्जन आहेत, तरीही ते उत्तम कवी आहेत. त्यांचा आज अनुभूती हा काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा अतिशय दिमाखदार, अतिशय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाच्या डॉक्टरांच्या, रसिकांच्या उपस्थित साजरा झाला. ही कविता सामाजिक भावनेपासून राजकीय भाष्य करते, प्रेमापासून निसर्गापर्यंत बोलते, मानवी नाते टिकू पाहते. मानवी नाते टिकू पाहणारा हा कवी माणुसकीला अधिक महत्त्व देतो. मला असं वाटतं की चांगला कवी चांगला माणूस असतो, या सगळी लक्षणं त्यांच्या स्वभावात आणि त्यांच्या कवितेत दिसतात. म्हणूनच आज या सोहळ्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून लोक आली आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
मनात साठलेल्या विचारांना, अनुभवांना कवितांच्या रूपानं मोकळी वाट करून देण्याचा हा आपला प्रयत्न आहे. याच्याबद्दलच्या ज्या काही चांगल्या वाईट प्रतिक्रिया असतील त्या आवर्जून द्या, असं आवाहन डॉक्टर अमूल पावसकर यांनी केलं.
नमस्कार. आज माझ्या या चौथ्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन होत आहे, संपन्न होत आहे. प्रभा प्रकाशन कणकवली यांच्यातर्फे हा काव्यसंग्रह प्रकाशित होतो. श्री अजय कांडरजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर अनिरुद्ध फडके, लीलावती हॉस्पिटल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो. मला खूप आनंद आहे की यात 200 कवितांचा समावेश झालेला आहे. मागच्या 5-6 वर्षातलाच हा काव्य प्रवास आहे. त्यात फार काही कुठला प्रेरकाचा अंगार नाही आहे किंवा काही कुठला मोठा काही समाजाला शिकवण्याचं काही त्याच्यामधनं साध्य करायची काही इच्छा नाही आहे. परंतु माझ्या मनात साचलेलं जे काय विचारांचं, अनुभवांचं जे कोंदण आहे ते मोकळं करण्याचा फक्त प्रयत्न मी या कवितातनं केलेला आहे. लहानपणापासून शास्त्र सेवा दलाचे संस्कार असल्यामुळे थोडासा समाजवाद, स्वरूपानंदांचं आध्यात्मिक अधिष्ठान मनात आहे आणि त्याबरोबर मिळालेला अतिशय चांगला मित्रांचा सहवास, जे साहित्याशी निगडीत आहेत, ज्यांचा माझी पत्नी कादंबरी तिचं वाचन समृद्ध आहे. या सगळ्यातनं माझा जो अनुभव समृद्ध होत गेला, जाणीवा समृद्ध होत गेल्या आणि त्यातनं हा काव्य प्रवास सुरू झाला. तो कितपत चांगला आहे, कितपत वाईट आहे याचं समीक्षक विश्लेषण करतील, परंतु आपल्याला सगळं आपले अपत्य प्रियच असतात. त्यामुळे हा काव्यसंग्रह तुमच्या काव्यरसिकांच्या हाती देताना मला खूप आनंद होतोय. आपण तो वाचून पाहावा आणि खरीखुरी प्रतिक्रिया बरी नसली तरी चालेल, माझ्यापर्यंत पोहोचवावी एवढीच एक इच्छा व्यक्त करतो. नमस्कार.
डॉक्टर अमूल पावसकर यांच्या अनुभूती या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याचं सूत्रसंचालन डॉक्टर संजीव आकेरकर यांनी अत्यंत खुमासदार शैलीत केलं, तर आभार डॉक्टर अमूल पावसकर यांनी मानले. या प्रकाशन सोहळ्याला डॉक्टर, वकील, इंजिनियर, डॉक्टर अमूल पावसकर यांचे कुटुंबीय आणि काव्यप्रेमी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.